हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा sahil patil vlog. मी साहिल पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपला धुलीवंदनचा ब्लॉग आहे. आज हे होली आहे. आता आम्ही जाणार लाकडं बिकडं आणायला, तुम्हाला दाखवतो आणि तिथनं आम्ही जाणार आहोत आता. तर चला तर तिथंच जाऊ होलीजवळ. तर गाईज, आता फायनली आपण पोहोचलो होलीजवळ आणि तिथे होली करायला घेतलेली आहे. आता हे इथं खड्डा खोदायला घेतले हे काका आहे. गाईज, आता आम्ही जाणार होलीचा मधला बांबू आणायला. तर तर चला जाऊ. गाईज, आता आता बांबू आणला. आता डायरेक्ट आता होली रस्त्याने तुम्हाला दाखवतो. गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत फाटी आणायला. आता फाटी बघू कशी भेटणार, बघू जाऊ चला. तर चला. सो गाईज, आता फाटी वगैरे आणली आम्ही. आता होली रसून बिसून झाली, तर डायरेक्ट आता होलीचा फायनल लुक. तर चला जाऊ होली जवळ. सो गाईज, तर हा आता फायनल लुक. तुम्हाला संध्याकाळचा लुक दाखवतो. तर होली पेटवताना पण तुम्हाला मी दाखवीन. तर लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये बनवून राहा. तर चला आता आपण नंतर पूजेच्या वेळी भेटू. तर सो गाईज, आता झालेली आहे रात्र. आता आम्ही चाललो आहे होलीजवळ. मम्मी बिम्मी आलेच पूजा करायला. तर तिथे काय कालोखात दिसणार नाही, तर बघू दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला. सो गाईज, आता पोचलो होलीजवळ. आता इथे पूजन करायला घेतले. तर पूजन करायला घेतले. आता इथं पूजन करायला घेतले.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा.